कोबी दादा किती माल आणला आज? पंचवीस गोण्या म्हणजे जवळपास सव्वा टन, एक टन का? काय भाव गेली कोबी? नऊ रुपये किलो, नऊशे रुपये क्विंटल. ठीक आहे.
आम्हाला आहे ना.
व्हेरायटी कोणती दादा?
सेंट.
आहे का एखादं फोडेल ना गोणीमध्ये? हे आहे का? मीडियम साईज सेंट माल. कुठले गाव कोणतं आपलं?
मानुरी, मानुरी.
तालुका सिन्नर. धन्यवाद. <laughs> चला भाव गेली
जोडीदार का जोडीदार नाही.
बाराशे. बघू ले बाराशे रुपये क्विंटल म्हणजे बारा रुपये किलो का? कुठले गाव कोणतं आपलं? सिन्नर. धन्यवाद. बाराशे रुपये किलो मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, बारा रुपये किलो. Dollar variety, dollar. अरे आहे ना आपला.
युट्यूब
दादा नमस्कार, किती गोणे आणले आज?
नमस्कार.
आज किती?
चौवेचाळीस.
चौवेचाळीस. काल किती आणल्या होत्या?
चाळीस.
चाळीस. म्हणजे आज जरा जास्त आणल्या ना?
हा, आज दोन क्विंटल जास्त.
काय भाव निघाला आज?
आज साडे चौदाशे.
आज पन्नास पैसे कमी गेला तरी चांगला गेला सर, बरा गेला.
पन्नास. चांगलं.
चौदाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. वीर तीनशे तेहतीस ना?
हा, वीस.
वीर तीनशे तेहतीस माल आहे. कुठले गाव कोणतं आपलं?
इंची पवन.
गावाचं नाव सांगा परत.
इंची.
इंशी कळवण.
हां.
स्पेलिंग काय?
I N S H I.
नाही, thank you. साडे चौदाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. वीर तीनशे तेहतीस व्हेरायटी मित्रांनो. <coughs> लहान माल आहे पण चांगला भाव गेला.
आज काय कमी गेली?
कमी जास्त चालूच आहे आता आपण काय. अशा प्रकारची वालपापडी पाहू शकता. दादा किती माल आणला आज? साडेआठ हजार गेला का? धन्यवाद. हिरवा माल साडेआठ हजार रुपये. हा आपलाच आहे का? साडेआठ हजार रुपये क्विंटल माल पाहू शकता मित्रांनो. कुठले गाव कोणतं आपलं?
दापूर.
दापूर, तालुका सिन्नर.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. तुमचा एकच आहे ना? साडेआठ हजार. धन्यवाद. काय भाव गेला पावतो द्या बघू का? अं, हे द्या ना, ब्याऐंशीचं द्या, ब्याऐंशी. आठ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. थोडा कमी केलेला आहे मित्रांनो, पाहू शकता. ब्याऐंशी पाच, आठ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. शिवाय शिवाय. तुम्ही दापूरचे का? दापूर.
किती आले?
चार हजार, पाच हजार, सहा हजार, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, साडे ब्याऐंशी, त्र्याऐंशी, साडे त्र्याऐंशी,
हा, बोल. व्हिडिओ व्हिडिओ. हा. पोते दोन आहे.
साडे त्र्याऐंशी.
एक एक.
सहा हजार शंभर रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारचा वाल, कुरमुरा वाल पाहू शकता. किती एकच पोतं आणला काय? एक पोतं सहा हजार शंभर रुपये क्विंटल. दादा हा काय भाव गेला? हा अठ्ठावन्न. पाच हजार आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. तुम्ही किती माल आणला आज? दोन पोते. कुठले गाव कोणतं आपलं? हा तळेगाव का? धन्यवाद. अठ्ठावन्न, पाच हजार आठशे रुपये क्विंटल. अशा प्रकारचा घेवडा मित्रांनो, अशा प्रकारचा वाटाणा गेला अठरा हजार रुपये क्विंटल. अठरा हजार रुपये क्विंटल. एकोणीस हजार शंभर रुपये क्विंटल मित्रांनो. लेबल तुमचा आहे काय? खिशात ठेवा सध्याचा, हरपून जाईल. एकोणीस हजार शंभर रुपये क्विंटल.
काय भाव गेले?
एकोणीस हजार शंभर. हा काय, हा तोच भाव का? एकोणीस हजार शंभर. एकदा तेवीस हजार.
काय आहे?
वाटाणा असेल ना? थोडा माल बघू द्या ना.
बाबा शिवा लावून काय काढ लावतो तुम्हाला. आवरा काढ रे भाऊ, व्हिडिओ काढ.
एकदम भारी बाबा.
काढ मस्त. तेवीस हजार रुपये
आता उद्या अजून आणा असला तर माल. कुठले गाव कोणतं आपलं?
गाव सांगा.
दातली सिन्नर.
बाबाचा व्हिडिओ घे.
एकदम भारी. अजून माल आणा आता असला तर मग दुसऱ्यांना सांगा.
बाबा माझा नाही घे. हा हे बाबा बा
धन्यवाद बाबा. त्यांचं घेतलं ना, त्यांचा रोजच घेतो.
व्हिडिओ आला पाहिजे.
मला हलका घ्यायचं नाही. ही कोणती व्हेरायटी दादा? अशोका. साडे चोवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थोडी जाड साईज आहे. साडे चोवीसशे रुपये क्विंटल. किती माल आणला होता आज?
दोन पोते.
अशोकाचा घेवडा ना?
हा हा, चांदवड तालुका.
साडे चोवीसशे गेला तो. कुठले गाव कोणतं आपलं? चांदवडमध्ये. ठीक आहे, धन्यवाद. साडे चोवीसशे रुपये क्विंटल. एक मिनिट थोडं. कोणती व्हेरायटी?
हे सेमिनीच आहे.
सेमिनिस. साडे बत्तीस रुपये क्विंटल. दादा जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
तेच पंचवीसशे, अठ्ठावीसशे, चोवीसशे.
काल तर साडेपाचपर्यंत होता, आज डाऊन आहे का? साडे बत्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा सेमिनस घेवडा पाहू शकता मित्रांनो. धन्यवाद. दादू काय भाव गेला घेवडा? हा काय भाव गेला?
एकोणतीस.
दोन हजार नऊशे. व्हेरायटी माहीत आहे का? व्हेरायटी दोन हजार नऊशे गेला ना? धन्यवाद. ठीक आहे. माऊली काय भाव गेला हो घेवडा?
तीस रुपये गेला.
किती?
तीस
तीन हजार. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
तीस एक.
आज डाऊन आहे ना? धन्यवाद.
अशा प्रकारची भुईमुंग शेंगा मित्रांनो पाच हजार रुपये क्विंटल, पाच हजार रुपये. शार्कवन मिरची अडतीसशे रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, अडतीसशे रुपये क्विंटल. मामा शार्कवन नाही? किती माल आणला आज? किती माल आणला होता? साठ टाकले. कुठले गाव कोणतं आपलं? दिंडोरी. धन्यवाद मित्रांनो. बेचाळीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारची मिरची पाहू शकता मित्रांनो.
काल काय भाव गेलो होता?
त्यांचीच आहे बा.
काल काय भाव गेलो होता?
दादा ही व्हेरायटी कोणती आहे? तलवार.
तलवार.
बेचाळीस गेली आज. कुठले गाव कोणतं आपलं? सिन्नर. हा आपली आहे का?
चायना त्यांचं. हा, शेतकरी शेतकरी शेतकरी.
किती जोडे किती जोडे आणले आज?
हे अकराशे आणले,
चला बरं, काय भाव गेली?
सात हजार रुपये.
सात हजार. धन्यवाद. सात हजार रुपये शेकडा अशा प्रकारची माल पाहू शकता मित्रांनो. चायना कोथिंबीर एक किलोपर्यंत जोडी आहे. समाधानी आहे दादा? समाधानी आहात का?
गेले आता त्याला गिरायक नाही ना.
<laughs> चला बरं आहे, धन्यवाद. सात हजार.
सात हजार
ठीक. अशोका.
हा,
गावाचं नाव काय आपल्या?
नांदूर सोबत आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
माझे व्हिडिओ काढा.
<laughs> मित्रांनो अशा प्रकारची मालव कोथिंबीर पाहू शकता, दहा हजार रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जोडी आहे. माती लागलेली आहे मित्रांनो, दहा हजार रुपये शेकडा. दादा किती जोड्या आणल्या आज?
अडीचशे.
अडीचशे. कुठले गाव कोणतं आपलं?
खरुडे, सुरगाणा.
तालुका सुरगाणा. अडीचशे जोड्या आणल्या. अशा प्रकारची एक जोडी पाहू शकता, एक किलोपर्यंत जोडी आहे. कोणती व्हेरायटी दादा ही?
आहे मालव प्लस.
मालव प्लस. काय भाव गेली?
हे अकरा हजार.
अकरा हजार रुपये शेकडा, एकशे दहा रुपये जोडी. तुम्ही सोबतीच का? ठीक आहे, धन्यवाद. बंधू ते सोबतीच. धन्यवाद दादा. एकशे दहा रुपये जोडी. अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो,
पसरू नको अशी वरती घेऊ, पसरू नको अशी वरती, असं ढिल्ला राहतो ना.
बारा हजार दोनशे रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जोडी आहे जवळपास. मित्रांनो सतरा सतरा हजार सातशे रुपये शेकडा अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता, सतरा हजार सातशे रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जोडी आहे.
काय करा, टाकणं काम आहे, लोक जागरूक होतील. दोन हजार रुपये शेकडा, चारशे पाचशे ग्रॅम जुडे मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकदम चांगली मेथी दोन हजार रुपये शेकडा.
लाईव्ह चालू आहे का?
नाही नाही, लाईव्ह नाही. माऊली, अशा प्रकारची कांदापात पाहू शकता मित्रांनो. दादा किती जुडे आणले आज? काय भाव गेली?
सव्वीसशे रुपये.
सव्वीसशे. धन्यवाद. सव्वीसशे रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जुडे. कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर गोंदिया.
सिन्नर. धन्यवाद. सव्वीसशे रुपये शेकडा. कमी शेतकरीच आपले मित्र आहेत. आज किती जुडे आणले होते?
नऊशे रुपये.
नऊशे जुड्या. काय भाव दिला आज?
तीन हजार शंभर.
एकतीसशे रुपये. ठीक आहे, चला चांगलं गेलं. तरी समाधानी आहात तुम्ही?
हा हा, माझं आहेच नाही, नाराज झाला पाहिजे.
समाधानी आहे. ओके.
बरंच म्हणायचं.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
कमी गेला
<laughs> एकतीसशे रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू <laughs> गेलेल्या सातशे आठशे ग्राम जुडे, चार हजार रुपये शेकडा माल पाहू शकता. एकदम सुकलेली शेपू आहे, चार हजार रुपये शेकडा.